विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ मेंडेलिव्ह यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1834 ते इसवी सन 1907. periodic table अर्थात आवर्त सारणी हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. हे periodic table किंवा ही आवर्त सारणी ज्यांनी तयार केली तेच हे शास्त्रज्ञ मेंडेलिव्ह. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. रशियन शास्त्रज्ञ मेंडेलिव्ह, मूलद्रव्याची ओढ अतीव, तक्ता रचिला घोटीव, आवर्ती तक्ता नाम असे. मूलद्रव्यांचे गुणधर्म जाणीले, तक्त्या माझी त्यासी योजिले, अभ्यासाशी सुलभ जाहले, कार्य महान असे हे. या रचनेची क्षमता मोठी, नवमूलद्रव्य शोधासाठी, होता जरी मती कुंठी, मार्ग यातून दिसतसे. आवर्ती तक्त्याचे रसायनी स्थान महत्वाचे, समजल्या विना मर्म याचे, शास्त्र मुळी उमजेना. सुगठित रचना याची, दिशा दावी शोधाची, नवशक्यता मूलद्रव्याची, भविष्यात सिद्ध झाली.
रसायनशास्त्रामध्ये प्रमाणीकरणाचे जे प्रयत्न झाले त्यामध्ये मेंडेलिव्ह यांचे कार्य महत्त्वाचे ठरते, कारण मूलद्रव्यांचे वर्गीकरण ही एक कठीण अशी गोष्ट होती. मेंडेलिव्ह यांनी आपल्या संशोधनाच्या जोरावर ती सुलभ करून दाखवली. मूलद्रव्यांचे त्यांनी केलेले वर्गीकरण अनेक दृष्टींनी वैशिष्ट्यपूर्ण ठरले. या वर्गीकरणामुळे सारखे गुणधर्म असणारे मूलद्रव्यांचे गट करता आले. त्याचप्रमाणे या मूलद्रव्यांच्या गुणधर्मात कशा प्रकारची स्थित्यंतरे होऊ शकतील याचीही कल्पना करणे शक्य झाले. धातू, अधातू त्याचप्रमाणे निष्क्रिय मूलद्रव्यांची विभागणी योग्य प्रकारे करता आली. विशेष म्हणजे काही मूलद्रव्ये माहीत झाली नसतानाही त्यांच्या अस्तित्वाची जाणीव या तक्त्यामुळे झाली. साहजिकच संशोधकांना अशा मूलद्रव्यांचा शोध घेण्याची प्रेरणा मिळाली. यातून मेंडेलिफची कल्पकता दिसून येते. श्रोतेहो, ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत शास्त्रज्ञ मेंडेलिव्ह यांच्याविषयी. ओवी गायन आणि सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.